चला तर आज चैत्र गौरीविषयी जाणून घेऊ. मराठमोळ्या स्त्रिया ह्या चैत्र महिन्यामध्ये हा सण साजरा करतात. महाराष्ट्रामध्ये चैत्र महिन्यात शुक्ल पक्षात चैत्र शुक्ल तृतीयेपासून चैत्र गौर बसवतात. देवीला झोपाळ्यामध्ये बसवून संपूर्ण महिनाभर म्हणजेच वैशाख शुक्ल तृतीया म्हणजेच अक्षय तृतीयेपर्यंत गौरीची स्थापना करून पूजा करतात. चैत्र महिन्यामध्ये गौरी आपल्या घरी म्हणजेच माहेरी येते अशी कल्पना आहे. या दरम्यान गौरीचे स्वागत एकदम उत्साहात त्या करतात आणि गौरीचे स्वागत कशा प्रकारे करतात ते देखील आपण जाणून घेऊ. गौर म्हणजे देवी पार्वतीची पूजा केली जाते. स्त्रिया आपापल्या घरी हा सोहळा साजरा करतात. एका छोट्याशा झोपाळ्यामध्ये गौर स्थापित करतात. ही गौर म्हणजेच अन्नपूर्णा आणि ही स्थापित करून महिन्याभरामध्ये कुठल्याही एका शुभ दिवशी सुवासिनींना घरी जेवायला बोलवतात. त्यांना भिजवलेले हरभरे आणि फळे ह्यांनी त्यांची ओटी भरतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा थाट करतात, म्हणजेच हळदी कुंकू करतात. या दिवशी गौरीच्या अवतीभोवती साजसज्जा करतात, म्हणजेच पाना फुलांनी सजावट करून शृंगारलेल्या झोपाळ्यावर गौरीला बसवतात. भोवती फराळाचे पदार्थ आणि इतर सजावटीचे सामान करून आरस केली जाते. सुवासिनींना फराळ म्हणून कैरीचे पन्हे आणि कैरी घालून वाटलेली हरभऱ्याची डाळ आणि करंजी तसेच कलिंगडाच्या फोडी दिल्या जातात. बत्ताशे आणि खिरापतीचा प्रसाद देखील दिला जातो. यानंतर हरभऱ्याने ओटी भरली जाते. सुवासिनींना सुवासिक फुलांचा गजरा किंवा फुले दिले जातात. या प्रकारे सर्व सुवासिनी मिळून गौरीचे माहेरपण करतात आणि गौरीसाठी गाणे देखील गातात. या दिवसात गौरीचे हळदी कुंकू करताना गौरीपुढे सुंदर अशी आरास मांडली जाते. ह्या महिन्यात गौर आपल्या माहेरी येते अशी आख्यायिका आहे आणि कैरी घालून वाटलेली हरभऱ्याची डाळ, बत्तासे, कलिंगड, काकडी, कैरीचे पन्हे, भिजवलेले हरभरे असा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. आणि या महिनाभर घराच्या अंगणात चैत्रांगण काढले जाते. देवीची शस्त्रे म्हणजे शंख, चक्र, गदा, पद्म आणि तिची वाहने म्हणजे गाय, हत्ती, नाग, गरुड. तिची सौभाग्यलेणी म्हणजे फणी, करंडा, आरसा, मंगळसूत्र व सुवासिनींच्या ओटीचे ताट असे दारापुढे तुळशी वृंदावन, ओम, स्वास्तिक, आंबा, श्रीफळ, उंबर, पिंपळ वगैरे पूजनीय वृक्ष ही हिंदू संस्कृतीची प्रतीके म्हणजेच रंगीत रांगोळी ही काढली जाते. हिला चैत्रांगण असे म्हणतात. या चैत्रांगणामध्ये चैत्रगौरीचा पाळणा, गणपती, समई, नाभी कमळ, कासव, शंख, सूर्य, चंद्र, गोपद्म, सर्प, त्रिशूळ, स्वस्तिक, कमळ, गदा, चक्र इत्यादी हिंदू धार्मिक तसे नैसर्गिक आकृत्या काढल्या जातात. यामध्ये प्रत्येक महिन्यात साजऱ्या होणाऱ्या विविध सण व व्रतांचे अंकन रांगोळीच्या माध्यमातून केले जाते. मध्ये असलेल्या देवीचे चित्र, राधाकृष्ण, तुळशी अशी चित्रे चैत्रांगणामध्ये काढली जातात. सर्व कौतुक होत असताना अखेर अक्षय तृतीयेला गौर पुन्हा सासरी जायला निघते, तेव्हा तिला खीर, कनोला, दही भात, आंब्याचा रस असा नैवेद्य दाखविला जातो. आणि ही गौर माहेरी आलेली अक्षय तृतीयेला यौवन अवस्थेत सासरी जाते अशी समजूत आहे. हे एक प्रकारे सृष्टीच्या बदलत्या रूपाचे प्रतीक मानले जाते. तसेच ह्या चैत्रगौरीमध्ये चैत्रगौरी गीत देखील गातात, ते देखील मी तुम्हाला ऐकवते. तुम्हाला कसं वाटतं ते नक्की मला सांगा. गाई कोकिळ भूपाळी सखे तुझ्या स्वागताला, गाई कोकिळ भूपळी सखे तुझ्या स्वागताला, इंद्रधनूचे तोरण शोभे तुझ्या गाभाऱ्याला. घाल रात्रीचे काजळ माळ वेणीत चांदणे, घाल रात्रीचे काजळ माळ वेणीत चांदणे, चंद्रकोरीचे काकणे दवबिंदूंची पैंजणे, सोनसळीचा पदर सांज रंगाची पैठणी, सोनसळीचा पदर सांज रंगाची पैठणी, गर्भरेशमी आभाळ शेला पांघर साजनी, गर्भरेशमी आभाळ शेला पांघर साजनी. सूर्यकिरणांची रेख भाळी कुंकवाची चिरी, गळा नक्षत्रमण्यांची माळ खुलू दे साजरी. सूर्यकिरणांची रेख भाळी कुंकवाची चिरी, सूर्यकिरणांची रेख भाळी कुंकवाची चिरी, गळा नक्षत्रमण्यांची माळ खुलू दे साजरी. गोऱ्या तळव्याला लाव चैत्र पालवीची मेहंदी, गोऱ्या तळव्याला लाव चैत्र पालवीची मेहंदी, कर आकाशगंगेला तुझ्या भांगातील बिंदी, कर आकाशगंगेला तुझ्या भांगातील बिंदी. रूप लावण्य हे तुझे जशी मदनाची रती, रूप लावण्य हे तुझे जशी मदनाची रती, ओठावरी उगवती गालावरी मावळती.
जाई जुईंचा मांडव त्यात चंदनाचा झुला. जाई जुईचा मांडव त्यात चंदनाचा झुला. ये ग सये चैत्रगौरी सख्या झुलवीती तुला. ये ग सये चैत्रगौरी सख्या झुलवीती तुला. तुम्हा सर्वांना चैत्र गौरी नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ही चैत्र गौरी नवरात्रीची माहिती कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.